नमस्कार मित्रांनो, अलिबाग ट्रिप पार्ट 2 या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आम्ही सगळेजण आहे ना चाललो आहे मच्छी आणायला फिश मार्केटमध्ये, तर त्याचा हा व्लॉग राहील, तर बनवून राहा व्हिडिओमध्ये.
उद्या मी रिक्षा चालवत देणार तुम्हाला पुण्याला.
चला धायरी आहे का धायरी? हा आम्हाला जाऊ दे.
परत तुमच्या धंद्यावरती रिक्षा शिकवली तर मला परत धंद्याला परत हे होईल तुमचा. परत उद्या म्हणाल राव याने रिक्षा घेतली आमच्या धंद्याला. टाक. अरे हा हा गेअर पडत नाहीत बरोबर, सर्व्हिसिंग नाही व्यवस्थित.
हा गाडी बरोबर नाही, ड्रायव्हर बरोबर आहे.
आणि ड्रायव्हरला पण जागा लय लागते.
तू वाचलास तिथं, तू गाडीत गेला.
तर आता आम्ही सगळेजण आहे ना मच्छी विकत घ्यायला चाललोय मार्केटमध्ये. पुढं बघा आपली गाडी गेली आणि आपला सध्या एक नवीन ड्रायव्हर सुहा भाऊ, स्वतः सुहा भाऊ आलेत, गाडी चालवतात स्वतः सुहा भाऊ. तुम्ही पाहू शकता इथं.
एक चौकात खड्डे बघा ड्रायव्हर,
अनिकेत त्याला शिकवतोय, ज्याला रिक्षा येत नाही तो त्याला शिकवतोय बघा.
खड्डे बघत नाही.
कसं वाटतं पहिल्यापेक्षा क्लच?
हा, पहिल्यापेक्षा कुठं परवापेक्षा.
बरोबर चालू आहे मागच्याच शनिवारी. जाऊ द्या काका, नवीन ड्रायव्हर.
आलं बाजू.
तुमचे दोन भाडे होते, जाऊ आम्ही पोचूस तर दोन भाडे वाढताल तुम्ही.
हा, स्पीड ब्रेकर टाकतो नाही तुम्ही बरोबर गाडी चालवतो.
ए चादर बिदर पाहिजे का आता? भैया गाडा तिकडं.
रोहितची चौथ्या गेअरवरतीच रात्री गाडी आहे रिक्षा.
हा तिसरा टाकलाच नाही.
तू गरज घेणं टाकत होतो.
प्रयत्न करत होतो मी, पाचवा गाडीला नाहीये, पाचवा टाकायचा प्रयत्न करत होतो पण.
हे बघ ही गाडी घ्यायची का?
हे पुढच्या वेळेस असंच येऊ आपण, फुल ब्लँकेट बिंकेट अंगावर घेऊन बसायचं.
सगळे एका गाडीत.
सांडण सांडण हात नको लावू, सांडण सगळं पडल खाली, धापाधप गोळा करायला लागेल.
उघडा आला लॉक आहे व्हय, लॉक सिस्टीम आहे.
जरा आपला ड्रायव्हर बदलला आता, आपला ओरिजिनल ड्रायव्हर आलाय आता रिक्षावरती. आपला बघा नवीन ड्रायव्हर जरा पाठीमागे आलेत आपले.
कंटाळले, रातभर गाडी चालवत होतो मी.
हा रातभर गाडी चालवून दमले त्यामुळं आता आपला हा हेवी ड्रायव्हर आहे.
तर भेटलो आम्ही सगळेजण. बघा आपला मुंबईचा गाणे दादा पण आहे, दीपक दादा पण आहे. आम्ही बघा मच्छी मार्केटमध्ये आलोय आता इथे सगळेजण मच्छी विकत घ्यायला.
चला या नाश्ता करून या आता. काय? काय नाश्ता करून अजून मार्केट भरला नाही तरी.
हे बघा गाणे दादा पण आहे आपल्यासोबत आणि पाठीमागं दीपक दादा पण आहे बघा आपल्यासोबत.
तू आहेस का?
भेटला आम्ही सगळे एकत्र. मच्छी मार्केटला आलो होतो पण मच्छी मार्केट अजून ओपन नाही झाले व्यवस्थित.
झालं अजून भावरं नाही
मावरं नाही आले अजून. हा. तर आम्ही आता नाश्ता करायला जातो, मग थोड्या वेळाने येऊ आम्ही परत.
हो मी आली बाबा माली.
तर आता आम्ही बघा अलिबाग शहरामध्ये फिरतोय. हे बघा इथे बोर्ड आहे, स्वच्छ अलिबाग सुंदर अलिबाग. अलिबागचं ST stand आहे इथे. आम्ही नाश्त्यासाठी शोधतोय. हे बघा सगळे मंडळी आहेत तिथे.
केस काढायची जर तू असं करशील ना काढशील.
तर इथं आलोय आम्ही नाश्ता करायला सरिता विहारमध्ये.
चालू कर.
तर आता बसलोय आम्ही इथे हॉटेलमध्ये. तर आता आमच्या सगळ्यांचा नाश्ता करून झालेला आहे. आम्ही आता चाललोय फिश मार्केटमध्ये फिश घ्यायला. तर आता आम्ही आलो आहे मच्छी मार्केटमध्ये.
काय एक आहे घरांच्या आपल्याला लावून द्यायचं बोललं मी
मार्केट अजून प्रॉपर उघडलं नाही आहे बघा.
काय कोलंबी आहे काय नाही ते काय असाच गिरे घेऊन दे रे बाबा शेवटपर्यंत मला आईले न भाऊस माझी कंशी.
अजून एक टाका आता जास्त त्याच्याने वाढीव होता तर माझ्या मुखाला पण नाही लागणार.
मुकाला लागेल, मुकाला नाही लागला तर घेऊ नको, मुकाला नाही लागला तर घेऊ नको बाबा. हा
बस हे काय करा बघा. थांब थांब.
दरी घ्या ती माझं घे.
हा चल 500 घेऊन टाक साफ कर.
नाही बाबा नको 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 बाबा, नाही नाही नको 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 बाबा, मी निवडून जास्ती दिली
550 घे चल. 550 घे आता चल.
मोर रे मावशी 50.
नाही रे बाबा, माझ्या घरची नाही इच्छा लावली बाई, जास्ती दिली ना इथे नको लावली.
अच्छा ती बोली चल.
मग एवढी घेतली.
नाही एवढी कोण द्याल सांग.
बोनी टायमात बोनी केली ना तुझी.
नाही बस
एक दोन. दोन. हा,
खुश केला.
4 3 2 1.
ये ये ए रावस खाता.
आवाज मी खाते, पोरांना खाते.
मग एक नाही तुला सुरमई आहे घ्या.
हलवा बोल, कसा आहे तो?
भाऊ तुम्ही सगळेजण बाजूला व्हा, माझी मच्छी नाही दिसत ती बघ.
आम्ही ते एकत्रच आम्ही घ्या.
हा, मग बाजूला व्हावं.
माझ्या दे, मी पण मावळावाला आहे, ठाण्यांचा आहे मी.
चमकाया पाहिजे.
ठाण्यांचा आहे.
तर आता मच्छी येतोय आम्ही बघा, कोळंबी घेतलेली आहे, टायगर प्रॉन्स म्हणतात त्याला.
घे घे.
आता मावशी बघा आम्हाला मच्छी कोळंबी पण सोलून देतात बघा मावशी.
750 घे तुझे, चल. 750 तुझे बस.
अरे घ्या वाव.
तिने केलं ना, तू बोलीस ना तिला दोन वाढीव, आता मला वाढीव. चल 750 घे दोघांचे, चल दोघांचे 750 घे. नाही, दोघांचे 750 घे.
तुझा जाऊ दे, तिथं जाऊ दे, 25 रुपये टाक चल.
चल टाकले, चल.
हा
हा चल टाक, दोघांचे घे, चल.
25 कमी 25 टाकायचे चला.
फ्राय कर, हा फ्रायचे तुकडे पाहिजे. हलवा
अरे रावस घे एक माझ्या कोणी तर.
मी खान, यो खान, ही लोक नाही खाणार.
अरे यो आमच्या किल्ल्यात आई यो रावस कुठला आहे माहितीये? किल्ला माहितीये आमचा कुठला झालाच नाही चारच आहे.
मला माहितीये, मी खा, मला माहितीये, मी खान, यो खान.
आणि या बाजूला बघा आम्ही मासा घेतलाय.
हा पोरी करू नाही.
अरे एक तुला दोघं जण खाशील ना.
त्यांना पाहिजे त्यांचे घेतला ते.
कुठला आहे काय कुठला मासा आहे?
हे फ्राय कर, तुकडे करा बाय.
मांदिले पाहिजे कडक कडक पाहिला
हलवा म्हणून मासा घेतला आम्ही या
50चे
कुठले तुम्ही
बाजूला.
दे, चल.
कुठले दादा?
अशा आज ती 100
नको तेवढे 100, 50चे दे.
50
अ दादा कुठले तुम्ही?
अलिबाग अलिबाग.
रात्री वेळेला
अलिबागचे हो, अलिबागचे.
जात्रेला घेऊन जाणार मी, परत येणार आहे सकाळच्या उद्या.
लावते तुम्हाला कुठला वाटा पाहिजे, हा पाहिजे का हा पाहिजे?
मोठे दे, मोठे फ्रायला दे,
मोठी साईज सगळी
अरे बाबा ना असेच आमच्या इथं बर्थडेला चला.
ठीक आहे.
ती चाकण्याला मस्त कडक कडक.
अय, नातवाचा बर्थडे चला असेच बर्थडेला.
नाही, संध्याकाळी हल्दीला जायचं आम्हाला.
मांदेली पण घेतली का?
ए बाय, साफ कर, ए बाय, साफ नीट करा.
आधी.
ते समोरच्याला जेव्हा आम्ही ते मी काय आणले नाही.
धर.
मी मांजरे घेतले अशी.
अरे कडक 50 पाहिला एकदम जिवंत मच्छी.
चार्जिंग not.
ते साफ नको, तशीच कडक करायला. साफ करायला 50 तर काय करतात.
म्हणतोय अरे पण पूर्ण नाही आपण व्हायचं, त्याला थोडं थोडं बनवायचं स्नॅक्ससाठी पण आणि
तर आता आमच्या सगळ्या भावंडाची बघा मच्छी घेऊन झालेली आहे. मच्छीची पिशवी बघा घेतली, मांदेली पण घेतली, कोळंबी घेतली. हो का सचिन दादा बघा फुल गॉगल लावून एकदम टशनमध्ये. हा तर आता आम्ही चिकन घ्यायला पण आलो इथे. चिकन बघा तुम्हाला दाखवतो चिकन पीस.
नाही, घरी गेलो आपल्या आहे ना काय ते चार्जिंग करू.
आता चिकन पीस घ्यायला आलो आम्ही चिकन.
ते कापून ठेवले ते.
तर झाले आता मग चिकन पण घेऊन निघाले, आता आम्ही चाललोय. तर मंडळी आता झाली सगळी खरेदी करून माशाची वगैरे बघा, मच्छी वगैरे घेतली, मच्छी चिकन घेतलंय. आम्ही निघालोय आता परत आपल्या हॉटेलकडे, रिसॉर्टकडे. आपलं बघा रॉया RR गाडी चालवतोय, बाजूला मांग्या आहे. मांग्या आहे का?
मागे वळलं तर वेगळा विषय होईल.
कडेला घे रे, कडेला घे, कडेला घे, कडेला. हा चलो. काय?